नमस्कार, आपण खांडेश्वरच्या फ्लॅटमध्ये आलो आहे, जी घरं बनत आहेत. आपण एक फ्लॅट निवडला आहे, तिसऱ्या माळ्यावर सध्या आहोत. 9 नंबरच्या पहिल्या माळ्यावर आपण सॅम्पल फ्लॅट होते, आपण तिसऱ्या माळ्यावर आहे. हे ॲक्च्युअल घर आहेत, त्यामुळे ही अशीच्या अशीच घरं सगळ्या बिल्डिंगमध्ये आहेत आणि सगळ्यांना इरिस्पेक्टिव्ह ऑफ लोकेशन तुम्हाला भेटणं. खांडेश्वर, मानसरोवर, पनवेल हे सगळं तसंच एकच लेआउट आहे. हे किचन आहे, टॉयलेट आहे इकडे, ते वॉशरूम आहे आणि हा मधला पॅसेज आहे आणि ते वॉश बेसिन आहे. आपला मूळ प्रश्न आहे की पाण्याची टाकी कुठे ठेवायची, तर आपण हे मोजलं आहे आता. ॲक्च्युली ही 9 फुटाची पूर्ण हाईट आहे, खाली लादीपासून खाली 9 फुटाची हाईट आहे. वरचा भाग जो भेटतो आहे हाईटला आपल्याला जवळजवळ 23 इंच भेटतो आणि हॉरिझॉन्टल 36 इंच भेटतो आहे. अशी पूर्ण हाईट आहे आणि जवळजवळ 5 फुटाचं इथपर्यंत, या दिवाळापर्यंत 5 फुटाचं पूर्ण डिस्टन्स मिळते मध्ये. तर तुम्हाला जे काही कॅल्क्युलेट करायचं आहे, जिथे टाकी बसवायची ती हीच एक जागा असेल आणि ही स्टँडर्ड जागा असू शकते तुम्हाला टाकी बसवायला. ही C4SC building भिंत आहे आणि ह्या सगळ्या कॉन्क्रीटच्या भिंती आहेत वरचे सगळे पॅसेज, त्यामुळे तुम्हाला इथेच टाकी बसवायला एक स्टँडर्ड जागा भेटू शकते. धन्यवाद.